ए एक्स अधिक बी वाय बरोबर नऊ आणि बी एक्स अधिक ए वाय बरोबर पाच या रेषांच्या छेदन बिंदूचे निर्देशांक तीन वजा एक असतील तर ए व बी च्या किमती शोधायच्या आहेत. मग छेदन बिंदूचे निर्देशांक आपल्याला भेटलेले आहेत तीन वजा एक म्हणजे एक्स आणि वाय. आता आपल्याला हे जे चल आहेत त्या चलांच्या किमती भेटलेल्या आहेत. आता आपल्याला सहगुणकांच्या किमती काढायच्या आहेत. तर ए एक्स अधिक बी वाय बरोबर नऊ, ए कंसामध्ये एक्सची किंमत तीन अधिक बी कंसामध्ये वजा एक बरोबर नऊ. मग तीन A plus minus minus B बरोबर नऊ, समीकरण नंबर एक. तर बी एक्स अधिक ए वाय बरोबर पाच याची किंमत काढून घेऊ. ए एक्स अधिक सॉरी बी एक्स अधिक ए वाय बरोबर पाच, समीकरण नंबर काढायचे आहे अजून. बी एक्सची किंमत आहे तीन अधिक ए वायची किंमत आहे वजा एक बरोबर पाच. तीन बी वजा ए बरोबर पाच, ए वजा तीन अधिक तीन बी बरोबर पाच, समीकरण नंबर दोन. तर कटवण्यासारखं काही नाही, म्हणून आपण याला आता समीकरण दोनला दोनला तीनने गुणू. समीकरण दोनला तीनने गुणत आहोत. मग समीकरण नंबर दोन कोणता आहे? वजा तीन ए अधिक तीन त्रिक नऊ बी तीना पाची पंधरा, समीकरण नंबर तीन. मग समीकरण एक व तीनची बेरीज करू. आता तीन ए वजा बी बरोबर नऊ, समीकरण नंबर एक. वजा तीन ए अधिक नऊ बी बरोबर पंधरा, समीकरण नंबर दोन. तर आपण बेरीज करत आहोत, बेरजेचे चिन्ह देऊन टाकू. तीन ए तीन ए कटले, प्लस मायनस आठ बी, नऊ पंधरा चोवीस, बी बरोबर चोवीस छेदामध्ये आठ, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, म्हणजे बी बरोबर तीन. बी बरोबर तीन ही किंमत, बी बरोबर तीन ही किंमत.
समीकरण एक मध्ये ठेवू. समीकरण एक, तीन ए वजा बी बरोबर नऊ, तीन ए वजा बी ची किंमत आहे तीन बरोबर नऊ. मग आता हे तीन ए बरोबर हे वजा इकडं प्लस होत आहे, अधिक नऊ अधिक तीन, मग ए बरोबर तीन ए बरोबर बारा, ए बरोबर बारा छेदामध्ये तीन, तीन एक तीन, तीन चौक बारा, ए बरोबर चार. तर अशा तऱ्हेने आपण ए व बीच्या किमती शोधलेल्या आहोत.